सर्वांना नमस्कार मित्रांनो, तुम्हालाही घरगुती पद्धतीने आंबे पिकवायचे असतील तर मी सांगतोय तशी पद्धत वापरून बघा, तुम्हाला नक्कीच छान आंबे खायला मिळतील. अशा कॅरेटमध्ये चारही बाजूंनी तुम्ही पेपर लावू शकता आणि त्यात आपले जे कांदे आहेत ते कांदे टाकायचे आहे आणि जे असे सफेद स्पॉट पडलेले आंबे, कोयपक्की झालेले आंबे घ्यायचे आहे आणि असा एक एक थर लावून घ्यायचा आहे. कांद्यांनी ethylene गॅस लवकर रिलीज होऊन आंबे लवकर पिकण्यास मदत होते. असा एक थर द्यायचा झाल्यावर त्याच्यावरून पेपर टाकायचा आहे. कॅरेट भरल्यानंतर असा कागद पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे. असा पॅक केलेला कॅरेट 7 ते 10 दिवसानंतर खोलून आपल्याला पिकलेले आंबे खायला मिळतील. कॅरेट ठेवताना हा हवाबंद खोलीत ठेवायचा आहे, जिथे हवा आणि पाणी लागणार नाही अशा ठिकाणी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Yogi's life चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.